मला माहित नाही तुम्ही संजय राऊतांना एवढी किंमत का देता आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही कोणाची राग रांगोळी झाली आहे हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र जनतेने दाखवलं ना कोणाची राग रांगोळी झाली कोणाचा बाजार उठला संजय राऊत जिथे राहणार त्यांचा बाजार शंभर टक्के उठणार त्यांची राग रांगोळी शंभर टक्के होणार दुसऱ्यांची राग रांगोळी काढायला जाऊ नको पहिलं स्वतःच बघ पहिले कुठल्या आता ज्या काय स्थानिक निवडणुका ज्या काय होतील महाराष्ट्र दाखवेल ना कोणाचा बाजार उठला आणि कोणाची राग रांगोळी झाली आ, मी सन्मान्य जिल्हाधिकारी मॅडम आणि सन्मान्य नवीन एस पी सिंधुदुर्ग जिल्हा यांची दोघांची भेट घेतली दोघांची इकडे आता जस बदली झालेली आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सदिच्छा भेट होती सगळ्यांची आमच्या शिवसेना पक्षातून सगळे आमचे प्रमुख पदाधिकारी त्यांना भेटायला गेलो होतो त्यांना शुभेच्छा देण्यासाठी कलेक्टर मॅडमशी बोलता बोलता आज काय जास्त लेखी दिलं नव्हतं पण प्राधिकरणाच्या खड्ड्यांसंदर्भात आणि जी खड्ड्यांची परिस्थिती आहे ती लवकरात लवकर प्राधिकरणाच्या हद्दीमध्ये जेवढे आहेत ते लवकरात लवकर त्याचं काम झालं पाहिजे असं मी त्यांना सांगितलं एस पी साहेबांना बोलता बोलता ड्रग्ज आणि ही जी काय डुप्लिकेट दारू गोव्यातून येते ह्याच्यावरती झिरो टॉलरन्स मोहीम राबून कायमचा हा विषय जो आहे जो ऑलरेडी पोलिसांनी हाती घेतलेला आहे प्रशासनाने हाती घेतलेला आहे पण कायमचा हे सगळे विषय बंद झाले पाहिजे जिल्ह्यामध्ये कारण का मोठ्या प्रमाणामध्ये डुप्लिकेट दारू ही सिंधुदुर्गातून पुढच्या जिल्ह्यांमध्ये पास होते सिंधुदुर्ग जिल्ह्यात येते ड्रग्जचा पण व्यापार मोठ्या प्रमाणामध्ये सिंधुदुर्गात एक मोठं नेक्सस चालू आहे असं दिसतंय पोलिसांनी लवकरात लवकर हे सगळं का मोडून काढावं आणि आमच्या तरुण पिढीला ह्याच्यातून बाहेर काढावं असे ह्या दोन तीन विषयांवर आम्ही चर्चा केली काही स्पेसिफिक कुठल्या गोष्टी घडत असतील तर ते आपण दुरुस्त करू पण पाऊस मोठ्या प्रमाणामध्ये ह्यावेळेस आपल्याला लक्षात आलं असेल बावीस दिवस लवकर पाऊस आला जवळपास महिनाभर लवकर पाऊस आला जे दुरुस्तीची कामं होती ती अर्धवट राहिली तशीच राहिली करायला वेळ मिळाला नाही आणि पावसाळ्यात ही का, सगळी कामं होत नाही आता पावसाळा कुठे कमी झालाय एकदा ह्या सात आठवडा दहा दिवसामध्ये हा पाऊस एकदम शंभर टक्के कमी झाल्यानंतर ही सगळी कामं मार्गी लागणार काम, हो मार काम एकही एक शिल्लक ठेवणार नाही सगळे कुठेही खड्डेही बुजवले जाणार आणि रस्तेही चकाचक करणार एवढं मी तुम्हाला तुमच्या निमित्ताने सांगतो राजकीय बघा युतीमध्ये राहून गणेश नाईक साहेब एक सिनियर मंत्री आहेत नेते आहेत महायुतीमध्ये काम करत असताना आमच्या सगळ्यांवर जबाबदारी आहे की उभाटा आणि उभाटाची जी अलायन्स आहे त्यांना लांब ठेवायचं माझ्यासारख्या एका लहान कार्यकर्त्याला तीच समज दिलेली आहे महायुतीच्या नेत्यांनी मला असं वाटतं सगळ्यांनी जर आपण महायुतीचा धर्म पाळला आपल्याला तसं हरवणारं तसं मागे टाकणारं आता तसं पूर्णच पक्ष राहिलेला नाही मग आपसात आपण हे सगळं न करता एक दुसऱ्यावर टिप्पणी न करता चांगल्या वातावरणामध्ये महायुती चालली पाहिजे महाराष्ट्राला त्याची गरज आहे लोकांनी मोठा मॅन्डेट दिलेला आहे लोकांनी मॅन्डेट कशासाठी दिला आहे विकास कामं डेव्हलपमेंट इन्फ्रास्ट्रक्चर सरकार म्हणून आपण तळागाळापर्यंत पोचावं ह्याच्यासाठी आपल्याला लोकांनी मॅन्डेट दिलेला त्या मॅन्डेटचा रिस्पेक्ट झाला पाहिजे त्या मॅन्डेटची इज्जत राहिली पाहिजे ह्याच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे संजय राऊतांना <coughs> बघा मला माहीत नाही तुम्ही संजय राऊतांना एवढी किंमत का देता आम्ही त्याला काडीची किंमत देत नाही कोणाची राग रांगोळी झाली आहे हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र जनतेने दाखवलं ना कोणाची राग रांगोळी झाली कोणाचा बाजार उठला संजय राऊत जिथे राहणार त्यांचा बाजार शंभर टक्के उठणार त्यांची राख रांगोळी शंभर टक्के होणार दुसऱ्यांची राख रांगोळी काढायला जाऊ नको पहिलं स्वतःच बघ पहिले कुठल्या आता ज्या काय स्थानिक निवडणुका ज्या काय होतील महाराष्ट्र दाखवेल ना कोणाचा बाजार उठला आणि कोणाची राख रांगोळी झाली आहेच खरच आहे खरच आहे बघा भुजबळ साहेब काय भूमिका घेत हे भुजबळ साहेब एक मोठे नेते आहेत त्यांच्यावर कुठल्या बैठकीना काय त्यांचं मुख्यमंत्र्यांशी बोलणं होत आहे कारण का कॅबिनेटमध्ये बैठकीला न जाणं किंवा जाणं हा कॅबिनेटचे जे काही प्रमुख आहेत म्हणजे मुख्यमंत्री त्यांच्याशी तर चर्चा करत असावेत असं माझी समज आहे मी काय कॅबिनेटमध्ये जात नाही मी काय मंत्री नाही पण जे काही विषय आहेत ओबीसी समाजाचे आणि मराठा समाजाचे मुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ बसून त्याच्यावरती मार्ग काढणारच आहे म्हणून जास्त वेळ हा राग राहील असं वाटत नाही जर असला राग तर मी असं कुठलंही स्टेटमेंट त्यांचं बघितलेलं नाही कालपर्यंत मी त्यांचे स्टेटमेंट बघितले वाचले असं कुठे तुम्ही म्हणताय असं कुठलंही स्टेटमेंट तुम्ही कुठून तयार केलं मला माहित नाही असं कुठलं कानावर आलं तुम्ही नक्की उत्तर देईन